माझ्या घरच्यांना कोर्टात सिद्ध करायला लागलं की मी त्यांची मुलगी आहे. CT scan केल्यावर कळलं की माझ्या डोक्यात बाऊल भरून ब्लड क्लॉट झालेले आहेत आणि मला लगेच ऑपरेट करायला लागेल. परीक्षा दिली मी, फर्स्ट अटेम्प्ट फेल, आयुष्यातलं माझं पहिलं failure. Second attempt fail, third time try केलं फेल, फोर्थ टाईम ट्राय केलं फेल. मग मला कळलं की. नमस्कार, माझं नाव CA Harshada Sunita Pravin Jadhav. मी पुण्याचीच आहे आणि मी आत्ताच नुकतीच CA फायनलची परीक्षा पास झालेली आहे. सो आज मी माझी CA प्रेफिक्सच्या मागचं स्ट्रगल स्टोरी सांगणार आहे. तर सुरुवातीपासूनच माझं आयुष्य खूप अप्स अँड डाऊन्समध्ये होतं. माझ्या लाईफमध्ये खूप साऱ्या ट्रॅजेडीज होत्या. जसं की माझा जेव्हा जन्म झाला 1996मध्ये, त्यावेळेस माझ्या घरच्यांना कोर्टात सिद्ध करायला लागलं की मी त्यांची मुलगी आहे. ते यामुळे कारण काय, हॉस्पिटल अंडर कन्स्ट्रक्शन होतं आणि त्यांनी माझी बर्थ सर्टिफिकेटची फॉर्मॅलिटीज करायला थोडासा उशीर केला. जेणेकरून जेव्हा माझे वडील माझं बर्थ सर्टिफिकेट घ्यायला गेले तेव्हा त्यांना महानगरपालिकेने सांगितलं की तुमच्या मुलीच्या जन्माची नोंदच नाही आहे. त्यासाठी माझ्या घरच्यांना कोर्टात जायला लागलं आणि सिद्ध करायला लागलं की ही आमचीच मुलगी आहे. सो सुरुवात तर अशी झाली. नंतर साधारण मी 7-8, 7वी 8वीत असेल जेव्हा मी पुणे रेल्वे स्टेशनला म्हणजे पुणे जंक्शनला हरवले होते. तर मी आणि माझी आई होतो फक्त आणि आम्ही पुण्यावरून आकुर्डीला जाणार होतो. तर माझी आई तिकीट काढायला म्हणून गेली आणि असं झालं की तिचा माझा हातच सुटला. सो नकळत मी गायब झाले आणि मला माझी आई सापडतच नव्हती. तर एक अनोळखी माणूस मला भेटला, त्यांनी मला बघितलं की ही हरवलेली आहे. सो त्यांनी मला बघितलं आणि तो माझ्यासोबत पूर्ण पुणे स्टेशनवर फिरत होता माझ्या आईला शोधायला. कसंबसं एक तासानंतर माझी आई मला सापडली. मी तिला घट्ट मिठी मारली आणि मी मागे वळून बघते तर तो माणूसच नव्हता. सो तो माझ्यासाठी अगदी देवच होता. नंतर माझी लाईफ एकदम नॉर्मल चालू झाली. 2010मध्ये आमच्या आयुष्यात खूपच मोठा प्रसंग आला. 2010मध्ये माझी 10वी होती आणि एक आठवडा झाला माझी शाळा चालू झाली. साधारण मंडे टू फ्रायडे माझी स्कूल झाली. सॅटर्डेला हाफ डे होता आणि मी हाफ डे करून घरी आले आणि सायकलवर म्हणून मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले. मैत्रिणीला भेटून येताना माझी सायकल मातीमध्ये स्लिप झाली आणि माझं डोकं जोरात झाडाला आपटलं आणि मी तिथल्या तिथे बेशुद्ध पडले. तर जवळच्याच लोकांनी मला एका दवाखान्यात घेऊन गेले आणि तिथे मी जरा नॉर्मल होते. मी शुद्धीत वगैरे आले, माझ्या घरच्यांना कळवण्यात आलं. मला 2-3 रक्ताच्या उलट्या झाल्या, पण तिकडचे डॉक्टर म्हणले कदाचित तिच्या नाकात फ्रॅक्चर आहे, म्हणून आम्ही वाट बघितली. सकाळी 11 वाजता माझा ॲक्सिडेंट झाला आणि 7 वाजता साधारण ENT specialist आले आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा, हिच्या नाकात वगैरे तर काही फ्रॅक्चर नाही आहे. आणि तोपर्यंत मी अक्षरशः अनकॉन्शियस होत चालले होते आणि माझे हातपाय आपटायला लागले होते.
त्या डॉक्टरांनी तेव्हा सांगितलं की तुम्हाला लवकरात लवकर हिला तिथून हलवायला लागेल आणि CT scan करायला लागेल. सो मला तिथून दुसऱ्या हॉस्पिटल, मोठ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. CT scan केल्यावर कळलं की माझ्या डोक्यात बाऊल भरून ब्लड क्लॉट झालेले आहेत आणि मला लगेच ऑपरेट करायला लागेल. सो माझे वडील मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे त्यांनी पटकन तो निर्णय घेतला आणि माझं सर्जरी करायची ठरली. बरं, सर्जरी करायच्या आधी डॉक्टरांनी असं फॉर्ममध्ये एक डिक्लेरेशन साईन करून घेतलं माझ्या आईवडिलांकडून की सर्जरी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमची मुलगी आहे तशी देऊ असं आम्ही गॅरंटी देणार नाही, कारण काय ही ब्रेन सर्जरी आहे, हिला अपंगत्व येऊ शकतं, ही मेंटली फिजिकली डिसेबल होऊ शकते, हिचा कुठलाही अवयव कदाचित जाऊ शकतो किंवा हिची मेमरीही जाऊ शकते. पण त्यावेळेस माझ्या घरच्यांनी सांगितलं की नाही बाबा, कशीही काही करून आम्हाला आमची मुलगी परत द्या. रात्री 11 वाजता माझं ऑपरेशन चालू झालं आणि साधारण मध्यरात्रीचे 2 वाजेपर्यंत माझं ऑपरेशन चाललं. 2 वाजता डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितलं की बाबा सर्जरी तर एकदम सक्सेसफुल झालेली आहे. घरच्यांना जरासा रिलीफ वाटला, पण तिथंच ते थांबले नाही. डॉक्टर बोलले पण तुमची मुलगी कोमामध्ये आहे आणि आम्ही साधारण तिला आम्ही सांगू शकत नाही की ती कोमातून कधी बाहेर येईल. कदाचित 10 दिवस लागतील, कदाचित 1 महिनाभर लागेल किंवा वर्षही लागू शकतं, डिपेंड करतं तिची बॉडी कशी रिस्पॉन्ड करेल. सो मग पुन्हा ते सगळे काळजीत आले. आणि मी लहानपणापासूनच टेनिस खेळत असल्यामुळे माझी बॉडी जरा पटकन रिस्पॉन्ड करायला लागली आणि मी 4 दिवस 4 दिवसानंतर कोमामधून बाहेर आले. माझी हळूहळू रिकव्हरी चालू झाली. साधारण 1 महिनाभर मी हॉस्पिटलमध्ये होते आणि त्याच्यानंतर मला घरी आणण्यात आलं. त्याच्यानंतर माझ्या शाळेतले प्रिन्सिपल्स आणि टीचर्स मला भेटायला आले. सगळ्यांनी माझ्या घरच्यांना सांगितलं की हिला 10वीला बसू देऊ नका, हे तुमच्यासाठी पण रिस्की आणि आमच्यासाठी पण. पण मी असं ठरवलं होतं की काही होऊ, मी नापास झाली तरी चालेल, पण मी 10वी ड्रॉप करणार नाही. आणि मग या डिसिजनला माझ्या घरच्यांनी पण मला सपोर्ट केला आणि मग आम्ही ठरवलं की नाही बाबा ठीक आहे, देऊयात आपण 10वी. साधारण 2.5-3 महिने माझा ब्रेक झाल्याच्या नंतर मी स्कूलला जायला लागले, नॉर्मल अभ्यास करायला लागले आणि माझी 10वीची बोर्ड्स दिले. त्याच्यानंतर असं झालं की स्कूलवाल्यांचा एक फंडा असतो की त्यांना 100% रिझल्ट लावायचा असतो. सो माझी जेव्हा परीक्षा चालू होती तेव्हा मला काही काही टीचर्स येऊन विचारायचे की बाबा काही मदत हवी आहे का, पण मी अशी होती की लाईक नाही, मी प्रिपेअर्ड आहे आणि मी माझी एक्झाम देईल. सो मी माझी 10वी दिली आणि मी नुसतीच पास नाही झाले, तर मला खूप चांगल्या मार्कांनी मी पास झाले.
बरं, 10वी तर आता झाली, पुढे काय? तर माझ्या घरच्यांचं नेहमी एक स्वप्न होतं की मी डॉक्टर बनावं, पण माझे काही वेगळे प्लॅन्स होते. 8वी 9वीपासूनच मला एक chartered accountant व्हायचं होतं, कारण की मला हे माहिती होतं की बाबा CAच्या साईनला खूप महत्त्व असतं. सो 10वी झाली, माझ्या घरच्यांनी मला सांगितलं की आता आपण तुझा सायन्ससाठीचा फॉर्म भरूयात. पण तेव्हा मी माझ्या वडिलांना एकच सांगितलं की नाही, मला CA करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जास्त मला इन्सिस्ट केलं नाही, कारण काय डॉक्टरांनी सांगितलेलं की हिला कशाच्याही कुठल्याही गोष्टीचा प्रेशर देऊ नका. त्यानंतर मग माझ्या घरच्यांनी हळूहळू हळूहळू माझे डिसिजन एक्सेप्ट केलं आणि ते म्हणले की ठीक आहे, तू कर CA, पण CA हे खूप अवघड आहे, हे तू लक्षात ठेव. मी अशी केलं की मी करेल. मग 11वीत मी फॉर्म भरला आणि मला पुण्यातलं नंबर 1 कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. त्याच्यानंतर 11वी 12वी माझी नॉर्मल गेली. 12वीमध्ये पण मला चांगले मार्क आले. मग आला माझा CAचा पहिला टप्पा, ज्याला आपण म्हणतो CA CPT. CPT मी फर्स्ट अटेम्प्ट क्रॅक केली, चांगले क्लासेस लावलेले होते. नंतर आला CAचा दुसरा टप्पा, CA IPCC. आता मी राहायला निगडीला आणि माझे क्लासेस होते बाजीराव रोडला, म्हणजे रोजचं माझं साधारण 40 किलोमीटरचं ट्रॅव्हलिंग व्हायचं बाकीच्या CA मुलांसारखं. आणि सकाळी मला 5:30ला घर सोडायला लागायचं आणि रात्री मी 8 वाजता, 8-9 वाजता घरी जायचे. सो क्लासेस वगैरे सगळे झाले, प्रिपरेशन करायला ॲज सच काही वेळ मिळाला नाही because travelling time खूप होता. आणि परीक्षा दिली मी, फर्स्ट अटेम्प्ट फेल, आयुष्यातलं माझं पहिलं फेलियर. फर्स्ट अटेम्प्ट मी फेल झाले. मग मला असं वाटलं की नाही अरे, एवढी सोपी परीक्षा नाही आहे, ठीक आहे आपण फेल झालो, आपण पुन्हा प्रयत्न करूयात. Second attempt fail, third time try केलं फेल, फोर्थ टाईम ट्राय केलं फेल. मग मला कळलं की नाही, आता आपण कुठेतरी सिरियस व्हायला पाहिजे आणि कुठेतरी आपण कुठे चुकतोय हे आपण ओळखलं पाहिजे. सो मी फिफ्थ अटेम्प्टला लायब्ररी लावली, सोशलायझेशन कमी केलं आणि मी ठरवलं की नाही, यावेळेस आपण एकदम 100% द्यायचं. आणि मी त्या अटेम्प्टला क्लिअर झाले. नेक्स्ट अटेम्प्टला मी सेकंड ग्रुपही क्लिअर झाले. मग माझी आर्टिकलशिप चालू झाली पुण्यातच, सगळं चांगलं चाललं होतं. मग माझा CA फायनलचा अटेम्प्ट आला. CA फायनलच्या अटेम्प्टच्या वेळेस कोरोना व्हायरस आला आणि आमची सगळी फॅमिली कोविडनी अफेक्ट झाली. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासावर खूप परिणाम पडला. आणि फर्स्ट अटेम्प्ट दिला फेल, सेकंड अटेम्प्ट दिला फेल. नंतर माझी तब्येत अजून थोडी बिघडत गेली कोविडमुळे जो काही इम्पॅक्ट होता. नंतर मग मला इतके अटेम्प्ट लागले की this time मी चौथ्या किंवा पाचव्या अटेम्प्टमध्ये क्लिअर करू शकले नाही. त्याच्यानंतर असं झालं की मी इतकी डिमोटिवेट होत गेले होते की मला असं वाटलं की नाही, मे बी माझे वडील खरं बोलत होते की मी CA नव्हतं करायला पाहिजे.
पण मग फ्रस्ट्रेशन, मग माझ्या घरच्यांनी मला समजवलं की नाही, हा तेवढा इझी कोर्स नाही आहे, पण तू करशील. त्याच्यानंतर माझाच एक फ्रेंड आहे CA राज बदियानी, तो आला आणि त्यांनी तेव्हाच मेंटरशिप ॲक्च्युली चालू केली होती. तर तो बोलला की मी तुला हेल्प आउट करू शकतोस, तुला क्लिअर करता येईल. मी म्हणलं ठीक आहे बाबा, let's try this. की म्हणून मी स्वतःला सरेंडर करून टाकलं. आणि तो होता माझा 8th attempt CA फायनलचा. आणि मग त्यांनी माझ्यावर खूप कष्ट घेतले. एकच महिन्याचा टाईम होता आमच्याकडे, त्याच्यामध्ये त्यांनी मला सगळं सांगितलं की तुला फक्त एवढाच अभ्यास करायचा आहे आणि तुला एवढेच पेपर्स परत एकदा द्यायचे आहेत. सो मी ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे प्रिपरेशन्स परत चालू केले, सगळं सोशलायझेशन बंद केलं. मी स्वतःला कोंडून घेतलं होतं, लिटरली मी महिनाभर माझ्या घरच्यांशीही बोलले नाही आणि तो अटेम्प्ट मी पास झाले. नेक्स्ट टाईम आला माझा CA फायनलचा सेकंड ग्रुप आणि तोही राजमुळे मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर करू शकले. ग्रुप 1ला मला खूप वेळ लागल्यामुळे ग्रुप 2ला मी असं ठरवलं होतं की नाही, आता आपल्याला ग्रुप 2 पटकन क्लिअर करायचं आहे आणि बाई पटकन काहीतरी डिसिजन घ्यायचं आहे. सो राजच्या सपोर्टमुळेच मी सेकंड ग्रुप पण पटकन क्लिअर करू शकले. हे सगळं चालू असताना ना खूप सारे नेगेटिव्ह कमेंट्स मला आले होते की एवढे अटेम्प्ट्स लागत आहेत, नक्की होणार आहे का तुझ्याच्यानी CA, CA सबके बस की बात नाही होती. पण मी असं ठरवलं होतं की नाही, हे लोक जे बोलतायत ना ह्यांना आपल्याला चुकीचं ठरवायचं आहे. सो यासाठी तर आपल्याला CA बनायचंच आहे. आणि मग it was the day 9th January 2024 माझा रिझल्ट होता आणि it was pass. आणि मी अशी होते की याच दिवसाची मी खूप वाट बघितली होती. त्या दिवशी आमच्या घरी सगळे रडत होते. माझे आजोबा, माझे आई, वडील, बहीण, माझे सगळे नातेवाईक मला फोन्स येत आहेत, मला लोकं भेटायला येत आहेत. त्या दिवशी मी माझ्या आजोबांच्या डोळ्यात अश्रू बघितले आणि ते अश्रू खूप काही बोलत होते. म्हणजे जाधव फॅमिलीमधली पहिली CA, first generation CA is a struggle itself. पण काही बॅकग्राऊंड नसताना आणि लोकांचे हे जे काही टोमणे येत होते आणि माझ्या घरच्यांची कुठे ना कुठे इच्छा होती की ही डॉक्टर व्हावी आणि हिला CAला एवढा वेळ लागतोय. पण तो जो दिवस होता, मला असं वाटलं की यार माझं लाईफ खूप कष्टाचं होतं पण ते वर्थ होतं. आणि मग त्यानंतर लगेचच आम्ही एक सेलिब्रेशन ठेवलं होतं जिथे माझ्या आजोबांचा आम्ही 86th birthday celebrate केला, because त्यांनी असा पण केला होता की ज्या वर्षी माझी नात CA होईल त्या वर्षीच मी माझा वाढदिवस साजरा करेल. सो मग आम्ही ते सेलिब्रेशन ठेवलं आणि अगदी म्हणजे सगळे खूप खुश होते, खूप प्राऊड फील करत होते. आणि लवकरच मला CAच्या एका टॉप फर्ममध्ये जॉबही मिळाला.
म्हणून मला असं हे होतं की ठीक आहे, उशीर लागला, पण जे काय होतं ते सगळं वर्थ होतं. हा संघर्ष माझ्या एकटीचाच नव्हता. या संघर्षामध्ये माझे आई, वडील, आजी, आजोबा, बहीण आणि माझी रिलेटिव्हजही होते. जसं की माझी आई सकाळी मला 5:30ला घर सोडायला लागायचं, सो माझी आई साधारण 4:30ला उठून मला 3-4 डब्बे द्यायची, सो that मी दिवसभर सर्वाईव्ह करू शकेल. माझे वडील मला सकाळी पहाटे बसला सोडवायला यायचे. कधी कधी पाऊस इतका असायचा की त्यांना बघवायचं नाही की बाबा ही सकाळी कधी जाणार एवढ्या लांब, कधी क्लासेस करणार, म्हणून ते तसेच मला कारमध्ये क्लासेसला सोडवायला यायचे. माझी बहीण मला नेहमी सांगत होती की लोकं काय बोलतील ह्याच्याकडे तू विश्वास ठेवू नको, if you believe in yourself तू फक्त करत राहा. आणि माझे आजोबा, I remember, मी रात्री घरी येईपर्यंत, माझा चेहरा बघेपर्यंत ते कधीही आजही जेवत नाहीत. सो मला असं वाटतं की ह्यांच्यामुळे मला इतकं जास्त motivation मिळत होतं ना की बाबा हे एवढे कष्ट करतायत आपल्यासाठी, तर ह्यांच्यासाठी तर आपण CA झालंच पाहिजे. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना जोश टॉक्सच्या माध्यमातून हे सांगते की CA बनणं म्हणजे काय फक्त तुम्ही 19व्या वर्षी CA व्हायलाच पाहिजे किंवा तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्येच CA clear झालं पाहिजे असं नाही. जर तुमच्यामध्ये पेशन्स, डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी असेल तर तुम्ही CA होऊ शकता. मला 10 वर्ष लागले. मी कधीच असं हे नाही केलं की मला फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी CA झाले नाही सो मी सोडून देते. तुम्हाला वेळ लागू शकतो, कोणी 5 अटेम्प्टमध्ये होऊ शकतं, कोणी 10 अटेम्प्ट्समध्ये होऊ शकतं, but it is upon you. तुमच्यामध्ये जर पॅशन असेल, तुमच्यामध्ये जर ती आग असेल तर तुम्ही नक्कीच CA होऊ शकता. आणि आज तुमच्यासमोर मी उभी आहे CA Harshada Sunita Pravin Jadhav, जिनी एक ब्रेन सर्जरी होऊन सुद्धा जाधव फॅमिलीमधली फर्स्ट जनरेशन CA झाली आहे. सो मी एवढंच सांगेल की जर मी एवढ्या सगळ्या स्ट्रगलनंतर जर CA होऊ शकते तर तुम्ही का नाही. So guys, just go for it आणि तेवढे प्रयत्न करा. Thank you.
Bharat में 50% से भी कम औरतें आर्थिक रूप से स्वतंत्र हैं। सवाल यह है कि बाकी औरतें फाइनेंशियली इंडिपेंडेंट क्यों नहीं हैं? कौन से चैलेंजेस और रुकावटें सामने आती हैं? हमने काफ़ी औरतों से बात की और कुछ मेजर चैलेंजेस सामने आए, जैसे कॉन्फिडेंस की कमी होना, इंटरव्यू में सेल्फ डाउट आना, घरेलू कामकाज की वजह से घर से निकलकर काम ना कर पाना, जॉब्स ना ढूंढ पाना। हम जानते हैं कि एक औरत के लिए अपनी पर्सनालिटी को डेवलप करना, आत्मनिर्भर बनना और इन चैलेंजेस से लड़कर आगे बढ़ना मुश्किल होता है, लेकिन इम्पॉसिबल तो नहीं। इन्हीं बातों को समझते हुए josh talks भारत की औरतों के लिए एक प्रोग्राम लेकर आया है जो हमें करियर में सक्षम बनाएगा और फाइनेंशियल इंडिपेंडेंस की मंजिल तक साथ खड़ा रहेगा।
ये एक ऐसा प्रोग्राम है जिसमें हमें एक्सपर्ट से ट्रेनिंग मिलेगी, मेंटरशिप मिलेगी और थ्रू आउट हम एक विमेन ओनली कम्युनिटी का हिस्सा बन पाएंगे। हम सब औरतों के कई सपने होते हैं जो किसी ना किसी वजह से अधूरे रह जाते हैं। अब समय है कि हम अपने गोल्स को एक्शंस में बदलें और socially, economically and mentally independent बने। और जानकारी के लिए डिस्क्रिप्शन और पिन्ड कमेंट में दिए गए फॉर्म को भरकर हम जोश की टीम से डायरेक्टली कनेक्ट कर सकते हैं।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.